नागपूर महानगरपालिकेच्या निवडणुकीचे वारे वाहण्यास सुरुवात झाली आहेत. नगरसेवक काम या परिसरात केले. एकदा त्यांना मिळाली.
2012 जनता पार्टी आपल्याला परत मी निवडून आली. 2000 पर्यंत थोडं काही कारणास्तव तो जे स्वप्न होतं 2012 ते 17 जी काही कामं केली आणि त्या कामातनं राहिलेली कामं पूर्ण करण्याचं माझं स्वप्न होतं. आणि आज भारतीय जनता पार्टी, आमचे केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी साहेब आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी माझ्यावर विश्वास टाकून आम्हाला पुन्हा एकदा AB form दिला. त्यांचे खूप खूप आभार मानते. आणि जे काही माझ्या माझ्या मनातल्या इच्छा होत्या आणि जे काही माझे उर्वरित कामं राहिले होते ते पूर्ण करण्याचा मी पूर्ण जनतेला विश्वास देते. संपूर्ण प्रभागातलं प्रभाग 12मधले संपूर्ण लोक आपल्या पाठीशी आहे. कारण 2019ला, सॉरी, पश्चिम नागपूरचं जे आता इलेक्शन झालं विधानसभेचं, त्यामध्ये नरेशजी बर्डे साहेबांनी बरीच मेहनत वगैरे केली. न मिळाल्यामुळे लोक नाराज होते. तर तो एक आपल्याला बहुमताने येऊ मला वाटत आहे. आणि मी त्यांचं, केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी साहेब आणि देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं खूप आभार मानते की मला पुन्हा एकदा संधी दिली आणि त्या संधीचं सोन्या करण्यासाठी मी निश्चितच प्रयत्न करेल. धन्यवाद.
मॅडम, जसं की तुम्ही ऑलरेडी नगरसेविका म्हणून या प्रभागात काम केलेलं आहे. नरेश बर्डे सरांची एक लोकप्रिय म्हणून खूप चांगली छवी परिसरात आहेत, है ना? त्याचा देखील तुम्हाला एक खूप चांगला एक म्हणजे मतदातांना काय तुम्ही आव्हान कराल, काय त्यांच्याकडे अपील कराल आणि काय नेमक्या समस्या तुम्ही ह्या परिसरात पूर्ण अनुभवलेल्या आहेत त्या तुम्हाला पूर्ण करायच्या आहेत, काय सांगाल?
नरेशजी बर्डेचं मी का म्हणजे त्यांची गणना करूच शकत नाही. त्यांनी कोरोना काळात एवढी मदत केली, एवढी मदत केली की मी त्यांची गणना कशातच करू शकत नाही. त्यांनी सकाळी 9 वाजतापासून बाहेर राहायचे. मग आमचं ऑफिसमध्ये किट तयार व्हायच्या, धान्य ट्रकचे ट्रक आमच्याकडे धान्याचे यायचे. परंतु मग लोकांना माहिती झालं गिट्टीखदान पोलीस स्टेशनला, ते आमच्यावर पहारा ठेवायचे मग की तुम्ही सोशल डिस्टन्सचं तुम्ही काहीच पालन करत नाही आहे. मग त्याच्यामुळे आम्हाला फोन यायचे PIचे वगैरे. मग आम्ही शटर पाडून किट करायच्या आणि रात्री अंधार झाल्यानंतर सुरेंद्रगड एरियात हिंदी सायडर लोक आहे, ते स्वाभिमानी असतात, ते कधी असे कोणाच्या घरी जात नाही, तर त्यांच्या घरपर्यंत पोहोचून देणं हे आमचं काम राहायचं. त्याच्यानंतर ते रात्री 10ला येऊन आपली आंघोळ वगैरे जे काही त्यांची स्विमिंगची त्यांची सवय आहे ते करायचं. एवढं कार्य मला वाटतं नागपूर शहरात कोणीच केलं नसेल. आणि सतत आम्ही हारलो 2017ला, माझं इलेक्शनमध्ये माझी सीट पडली, परंतु हार न मानता आम्ही दोघंही कार्यरत राहिलो. म्हणजे इव्हन तेच नाही, मी सुद्धा प्रत्येक कार्यात, प्रत्येक कार्यक्रम, महात्मा आपलं फुले, शाहू फुले जे काही जयंती असो, आंबेडकर जयंती असो, कुठलंही कार्य म्हणा आणि सामाजिक कार्य, पुन्हा झाडे जगवा झाडे लावा हे असो, पुन्हा शालेय पुस्तकाचं वाटप असो, म्हणजे हर एक कार्य आम्ही दोघांनी केलं आणि दोघंही सतत कार्यरत असतो. त्यामुळे आम्हाला बेनिफिट मिळेल. आणि नरेशजी बर्डे यांचं तर मी काही सांगूच शकत नाही, एवढी त्यांची जवळ जाते तेव्हा मला बर्डे साहेबाची कीर्ती माझ्या कानात पडते की त्यांनी आमच्यासाठी किती केलं. हेच नाही, कुठे पेशंट असला त्यांना ॲडमिट करणं, वरून पेशंटला जो काही आरोग्याचं कार्ड वगैरे असते महात्मा फुले हे ते एवढ्या लवकर ते कार्ड, तर त्याच्या आधी त्यांना सगळं लाईनशीर लावणं, पैसे पुरवणं, त्यांच्या तब्येतीची काळजी घेणं, जाऊन भेटणं, ही सर्व कामे नरेशजी बर्डे करतात आणि केले आणि करतही आहे सतत.
मॅडम, प्रभाग 12मध्ये तुम्ही असं जाणवलं आहे का की वीज, पाणी, गटरच्या काही समस्या आहेत का, त्या तुम्हाला सोडवायच्या आहेत? तुम्ही नागरिकांशी भेटले तर अशा कुठल्या समस्या तुम्हाला जाणवल्यात का, त्या तुम्हाला पूर्ण करायच्या आहेत?
समस्या इथे सुरेंद्र आहे, गोंडमोहल्ला आहे, विश्वासनगर आहे, दीपकनगर आहे, गिट्टी खदान आहे, हा सगळा स्लम एरिया आहे. आणि स्लम एरियामध्ये गढरच्या टाक्या ज्या जुन्या झालेल्या आहे, छोट्या छोट्या झालेल्या आहे, ऊन आहे, त्यांच्या घरासमोर पाणी आहे आणि त्या पाण्याचं ते म्हणजे किडे अक्षरशः पडलेले आहे. परंतु आपण फोन काही होत नाही. त्यामुळे निश्चितच यांच्या समस्या आपण दूर करू शकू, यासाठी आम्ही राजकारणात आलेलो दोघं पण.
मॅडम, शेवटचा एक प्रश्न, तुमच्या प्रभाग 12 क च्या नागरिकांना काय अपील कराल शेवटच्या प्रश्न?
आता 2000 आपल्या प्रभाग 12च्या ज्या काही समस्या आहे त्या पूर्णत्वास नेण्याची मी पूर्ण हमी घेते. ज्या काही समस्या आहे, डेव्हलप एरिया असला, स्लम एरिया असला तरी समस्या असते, पण आम्हाला हा स्लम एरिया लागलेला आहे. त्याच्यानंतर दाभा परिसरसुद्धा हा आउटर वार्ड आहे, दिवस घरं बनत आहे, लेआउट पडत आहे, त्यामुळे तिथेसुद्धा प्रत्येकाची इच्छा असते एक दिवा, पाणी आणि आपल्या घरासमोरचं खडीकरण हे झालेलं पाहिजे, अशी प्रत्येकाची इच्छा आहे आणि असते. तर ती पूर्णत्वास मी विश्वास
12 कच्या ज्या उमेदवार आहेत भाजपच्या साधना बर्डे यांच्याशी आपण आता बोललो. त्यांनी संपूर्ण विश्वास दर्शवलेला आहे की जर प्रभाग 12 कच्या नागरिकांनी त्यांच्यावर विश्वास दाखवला तर त्यांच्या विश्वास 100 खऱ्या उतरतील आणि प्रभागाचा विकास आहे तो हा पूर्णत्वास नेण्यास तयार आहेत. कॅमेरामॅन सचिन सह सनी भोंगाडे, ShankhnaadNews, Nagpur.